You're watching Ahmednagar City Channel.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ह्या निलेशचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचा, त्याच्यामध्ये मागं पुढे त्या ठिकाणी पाहायचं नाही. परंतु तुमच्या पवित्र मतामध्ये ह्याचा मात्र बंदोबस्त करायचा तुमच्या हातामध्ये, तो बंदोबस्त करण्याच्या करता आणि पुरं पुरं त्याला महाराष्ट्राला दाखवून द्या की बाबा हे तेवढ्या पुरता फुगा होता, ह्याच्यामध्ये फार काही नव्हतं. मला मधील नगराध्यक्ष विजय आवटी पण येऊन भेटले, त्यांनी पण मला सांगितलं, मी पण त्यांच्याकडनं ऐकून घेतलं. म्हणलं इतके दिवस का गप्प बसला होता, मागच आला असता तर मागच बंदोबस्त केला असता. ते म्हणलं दादा आम्हाला वाटलं आज सुधारण, उद्या सुधारण, परवा सुधारण, आमचाच गडी होता म्हणून आम्ही थोडंसं थांबलो, परंतु गडी पुरता वाया गेला. त्याच्यामुळं आता त्याला घरी पाठवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. ते पार्सल उद्याच्या तेरा तारखेला मतदानाच्या निमित्तानं चार तारखेला मतपेट्या उघडल्या जातील, त्यावेळेस हे लंकेचं पार्सल घरी पाठवायचं काम करा. हीच आग्रह.